श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे आपलं वैभववाणी या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बघणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी विषय, जो आहे चातुर्मासातील 100 नियम. चातुर्मास म्हणजे भक्ती, सेवा, संयम आणि साधनेचा परमकाळ. या 4 महिन्यात जीवनात अध्यात्म उतरवण्याची आणि वाईट सवयी दूर करण्याची सुवर्णसंधी आपल्याला मिळत असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चातुर्मासात कोणते नियम पाळावेत, कसे जीवन सात्विक करावं, कोणते त्याग करावे आणि कोणत्या सेवा केल्यास पुण्य मिळतं. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आपण एक खास संकल्प घेणार आहोत जो तुमच्या जीवनात नक्कीच परिवर्तन घडवून आणेल. चला तर मग सुरू करूया चातुर्मासातील 100 नियम. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. चातुर्मासातील 100 नियम. 1. दररोज सूर्योदयापूर्वी उठणे. 2. ब्रह्ममुहूर्तात ध्यान करणे. 3. रोज स्नान करणे पवित्र पाण्याने. 4. गंध, फुले, तुळस अर्पण करून देवपूजा करणे. 5. घरात गंगाजल किंवा गोमूत्राने शुद्धता राखणे. 6. दररोज भगवद्गीता, रामायण, भगवताचे पारायण करावे. 7. रात्र जागरण व टळटळीत रात्रीचे भोजन टाळणे. 8. एकांतवास, मौनाचे पालन काही वेळ करणे. 9. पादत्राणे चप्पल न घालता घरकाम करणे. 10. लोण्याचा वापर न करणे. 11. कडवे तेल किंवा लोणी न वापरणे. 12. रोज साधू संतांना वंदन करणे. 13. रोज गाय, कावळा, कुत्रा, भिकारी यांना अन्नदान. 14. ज्या गोष्टींचा मोह आहे त्या त्यागणे. 15. घरात शांतता राखणे, शिव्याशाप न देणे. 16. वस्त्र नीट व स्वच्छ ठेवणे. 17. झोपताना मंत्र म्हणत झोपणे. 18. झोपून अतिवेळ घालवू नये. 19. राग, लोभ, द्वेष यांचा त्याग करणे. 20. संध्याकाळी दीप लावणे, भजन करणे. 21. कांदा लसूण त्यागणे. 22. मांस, मच्छी, अंडी यांचा पूर्ण त्याग. 23. तंबाखू, गुटखा, सिगारेट, दारू यांचा त्याग. 24. फोडणीतील हिंग, धने, जिरे कमी वापरणे. 25. एक वेळ भोजन, उपवास, फलाहार करणे. 26. नवीन अन्न सेवनाऐवजी उरलेल्या अन्नाचा उपयोग. 27. झणझणीत खारट अन्न टाळणे. 28. रोज गाईचे दूध वा त्याची उत्पादने सेवन. 29. लोणी, तूप यांचे प्रमाण मर्यादित ठेवणे.
30. साखरेऐवजी गूळ वापरणे. 31. उकडलेले साहित्ययुक्त अन्न खाणे टाळणे. 32. मैद्याचे पदार्थ टाळणे. 33. पुन्हा गरम केलेले अन्न टाळणे. 34. गोड पदार्थांमध्ये मर्यादा. 35. उपवासाच्या दिवशी तुळशीपान व पाणी घेणे. 36. प्रसाद भक्तिपूर्वक भोजन करणे. 37. अनावश्यक भक्षण टाळणे. 38. दुसऱ्याच्या अन्नावर ताव मारणे टाळणे. 39. चौरस आहार घेतल्याशिवाय उपवास न करणे. 40. खाण्यापूर्वी हरिओम म्हणणे. 41. पाटावर बसून जेवणे. 42. शेवटचे घास देवासाठी ठेवणे. 43. भोजनानंतर गोड बोलणे, मौन राखणे. 44. अन्न जपून खाणे. 45. उष्ट अन्न, थुंकी, अपवित्रता टाळणे. 46. भांडण करत जेवण न करणे. 47. देवाचे नाम घेत भोजन करणे. 48. उपवासात पाणीही मोजून घेणे. 49. अनावधानाने खाल्ल्यावर पश्चाताप करणे. 50. गरिबांना अन्नदान करणे. 51. दररोज मंत्रजप म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय. 52. विष्णू सहस्त्रनाम पठन. 53. संकष्ट चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्येला व्रत. 54. तुळशी सेवा, पाणी, दिवा, फुले. 55. हरिपाठ, नामस्मरण दररोज. 56. मंदिरात जाऊन सेवा करणे. 57. गाभाऱ्यात दिवा लावणे. 58. भजन, कीर्तन, हरिपाठात सहभाग. 59. घरात भगवंतांचे चित्र व मूर्ती स्वच्छ ठेवणे. 60. दुसऱ्यांना नामजपासाठी प्रेरित करणे. 61. धर्मग्रंथांचे वाचन. 62. व्रतवैकल्यात पती पत्नी एकत्र जप. 63. कुष्ठरोगी, वृद्ध, गरिबांना मदत. 64. काव्यस्तुती पाठ करणे. 65. चातुर्मासात एक ग्रंथ पूर्ण वाचणे. 66. घरात भक्तिमय वातावरणात राखणे. 67. नकारात्मक व्यक्तींपासून अंतर. 68. श्री विष्णू किंवा गुरुला रोज प्रणाम. 69. गुरुपौर्णिमा, नागपंचमी, वरलक्ष्मी असे व्रत साजरे करणे. 70. गुरुभक्ती, गुरुचे आदेश पाळणे. 71. संत वाङ्मय वाचन. 72. एकदाही खोटं न बोलणे. 73. देवाचा वेळ ठरवून जप करणे.
74. दररोज एक सेवा करणे. 75. वाणीने इतरांना आधार देणे. 76. वृद्धांची सेवा. 77. मुलांना रामायण श्लोक शिकवणे. 78. घरात भांडणे न करणे. 79. घरच्या स्त्रियांना मदत करणे. 80. घरातील स्वच्छतेस प्राधान्य. 81. फुकट टीका न करणे. 82. इतरांचे दोष न पाहणे. 83. सासू सुनेचे भांडण टाळणे. 84. दिव्यांगांना मदत. 85. सत्संग, धार्मिक कार्यक्रमात सहभाग. 86. रक्तदान, नेत्रदानाची शपथ. 87. इतरांना क्षमा करणे. 88. निंदा चुगली टाळणे. 89. सर्वांशी प्रेमाने बोलणे. 90. फोनवर फालतू वेळ घालवणे टाळणे. 91. 4 महिने कोणत्या तरी एका वाईट सवयीचा त्याग. 92. एका स्तोत्राचा दररोज जप. 93. 4 महिने शुद्ध सात्विक भोजन. 94. प्रत्येक एकादशी उपवास. 95. तुळशीसमोर दीपदान. 96. नित्य अर्चना, कुंकू, फुलांचे अर्पण. 97. गुरुवारी गरीब विद्यार्थ्यांना मदत. 98. देहबुद्धीचा त्याग आणि आत्मविकास. 100. चातुर्मास संपल्यावर यज्ञ, दान, अन्नदान. ही सर्व नियमं आपल्याला आध्यात्मिक, मानसिक, सामाजिक व शारीरिक शुद्धतेसाठी आहेत. आपण आपल्या क्षमतेनुसार यातले काही नियम किंवा सर्व नियम पाळू शकतात. मित्रांनो, चातुर्मास म्हणजे आत्मशुद्धी, संयम, साधना आणि सेवा यांचा पर्वकाळ. आपण आत्तापर्यंत चातुर्मासातील 100 नियम जाणून घेतले. आता वेळ आली आहे आपल्या अंतःकरणातून एक दृढ संकल्प करण्याची. हा संकल्प केवळ शब्दांचा नाही, तर आपल्या जीवनातील नवीन अध्याय सुरू करण्याचा आहे. चातुर्मासातील प्रत्येक दिवस हा आपल्या मनोवृत्तीमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी संधी आहे. चला तर शांत चित्ताने, भक्तिभावाने आणि संपूर्ण श्रद्धेने आपण एकत्रितपणे हा पवित्र संकल्प करूया. हे श्री विष्णू प्रभो, या चातुर्मासात मी तुमच्यासमोर एक निश्चय करतो. मी माझ्या जीवनात सात्विकता, संयम आणि भक्ती वाढवेन.
वाईट सवयींचा त्याग करीन. दररोज नामस्मरण, सेवा आणि साधना करीन. माझ्या घरात शांतता, प्रेम आणि देवत्व नांदेल. हेच माझं तुमच्यापुढे संकल्प आहे. या संकल्पात तुम्ही मला बळ द्या, कृपा द्या आणि माझं मन सदैव तुमच्या चरणी राहो. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तो शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चातुर्मासातील हे 100 नियम आपल्या जीवनात एक सकारात्मक वळण आणू शकतात. फक्त श्रद्धा, निष्ठा आणि सातत्याने पाळणं गरजेचं आहे. आपण दिलेला संकल्प विसरू नका. दररोज एक नवा नियम अंगीकारा आणि स्वतः भक्ती रुजवा. वैभववाणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील आध्यात्मिक व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.